मित्रांनो, इथे नंदिनी स्वतःहून घर सोडून चाललेली आहे आणि इकडे पार्थ स्वतःहून काव्याला रूमच्या बाहेर ढकलून देत आहे. हे काय चाललंय मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला, कुणाची चुकी आहे यात? मित्रांनो, आता इथे काव्या डोळ्यातले अश्रू ओझळू ओझळू सगळ्यांना सांगत आहे, नंदिनीला सांगत आहे की मी सांगायचा प्रयत्न केला, परंतु मला तुझा संसार उद्ध्वस्त करायचा नव्हता, म्हणून मी तुला काहीही सांगू शकले नाही. परंतु नंदिनी कुणाचंच ऐकून घ्यायला तयार नाहीये, कुणाचंच म्हणजे कुणाचंच नाही. मानिनी काकू सगळ्यांना समजावून सांगत आहे की काव्याचं काही चुकलेलं नाहीये, तिने तिच्या सगळ्यांच्या भल्यासाठी हे सगळं केलं, परंतु कुणीच कुणाचं ऐकून घ्यायला तयार नाहीये. आणि शेवटी आता नंदिनीचे वडील नंदिनीला घेऊन जाणार आहेत. आता नंदिनी तिचं बॅग बिग भरत आहे. जीवा तिच्याकडे आशेने माफी मागत आहे, नंदिनी माझं ऐकून घे, अगं मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, तू माझी सवय नाहीये तर तू माझी लागलेली काय बोलतात ना सोबत आहेस, तू मला सोबत नसलीस तर मी काहीही करू शकत नाही, हा जीवा कोलमडून जाईल. तेव्हा नंदिनी रागाने त्याच्याकडे पाहते आणि लग्नाचा फोटो फोडून टाकते. मित्रांनो, नंदिनीला प्रचंड राग आलेला आहे, कारण तिचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जर माहीत होतं की माझा मला विश्वासघात केल्याने, खोटेपणा केल्याने आवडत नाही, तर तुम्ही माझ्यासोबत खोटेपणा का केलात? तुम्ही सगळ्या गोष्टी माझ्यासाठी केल्या, मी ती मा मी ती मान्य करते, परंतु एक गोष्ट लपवली त्याचं मोठं केवढं मोठं प्रायश्चित्त तुम्हाला द्यावं लागते. मित्रांनो, आता नंदिनी तर घर सोडून चाललेली आहे. इकडे आता पार्थ पार्थही काव्याला काव्याला रूम बाहेर ढकलून देत आहे. तो बोलत आहे की तुम्हाला माझ्या रूममध्ये राहण्याचा काहीच अधिकार नाहीये, काव्या तुम्ही ही रूम सोडून जा, मला अजिबात आता तुम्हाला माझ्या नजरेसमोर सुद्धा बघायचं नाहीये, नजरेसमोर काय मला तुम्ही माझ्या आयुष्यात सुद्धा नकोय, त्यामुळे तुम्ही माझ्या रूममध्ये सुद्धा थांबू नका, तुम्ही जर माझ्या रूममध्ये थांबणार असाल तर मी ही रूम सोडून निघून जातो. त्यामुळे बिचारी काव्या आता तिची बॅग भरून रूमच्या बाहेर जाणार आहे. मित्रांनो, इकडे आता नंदिनीला राग आलेला आहे प्रचंड आणि जीवाने दिलेली साडी तिने चक्क पेटून देण्याचाच निर्णय घेतलेला आहे, कारण तिला जीवाची आता दिलेली एकही गोष्ट तिच्या आयुष्यात नकोय. त्यामुळे ती आता साडी पेटवते आणि बोलते की या साडीसारखंच माझं नातंही आता जळून गेलेलं आहे. परंतु जीवा तिला आता आशा देत बोलत आहे की हे जळालेलं नातं आता मी विझवणार आहे, ही आग मी विझवणार आहे आणि आपल्या नात्यात पुन्हा एक नवीन चकाकी आणणार आहे, चका चकाचक बाई. तर इकडे आता पार्थ पार्थ तर स्वतःला काय बोलतात ना आंघोळ घालून घेत आहे, बादल्याच्या बादल्या अंगावर ओतून बोलत आहे की काव्याने माझा विश्वासघात केलाय. आता हा पार्थ प्रेम करणारा पार्थ आता मेलाय कायमचा, आता हा पार्थ कधीच प्रेम करू शकत नाही कोणत्याच मुलीवर, कारण प्रेम किती त्रासदायक असतं ना हे आता ह्या पार्थला कळून चुकलंय. तर काव्याही त्याला बोलत आहे की हा प्रेम करणारा पार्थ पुन्हा कसा जिवंत करायचा ना हे माझ्या हातात आहे. मित्रांनो, फारच भयंकर लढाई आहे. आता काय होणार? आता या दोघांना नवीन संधी मिळणार का? म्हणजे काव्याला आणि जीवाला नवीन संधी मिळणार का त्यांचं नातं सावरायची, की त्यांच्या हातातून सगळंच काही निसटणार? काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.